हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे, मजेत ना? सो आता नवीन एक माझं एक पार्सल आलं होतं. सो त्याचं मी न नंतर एक व्हिडिओ टाकेलच, एक्झॅक्टली मी कशासाठी पार्सल मागवलेलं. आणि हे छोटंसं असं लुक होता साडीमध्ये. साडी घातल्यावर प्रत्येक मुलगी ही सुंदरच दिसते. आणि तसंच चला आता मी माझ्या बाळाला घेऊन फिरायला चालली होती. थोडंसं बाहेर मंदिरात वगैरे घेऊन जाते, जास्त तर काय बाहेर घेऊन जात नाही, बट थोडंसं असं काहीतरी फिरायला घेऊन गेले की तिलाही छान वाटतं आणि मलाही छान वाटतं. सो असं नवीनच एक दोन्ही मंदिर आहेत, दोन मंदिर. सो शंकराच्या मंदिरात आणि विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जायचं प्लॅन ठरला होता. आणि आम्ही असे जात होतो, छान असं वातावरण होतं, संध्याकाळची वेळ होती चार वाजता. सो असं घेऊन जायचं प्लॅन झालं. आणि कसं आहे ना, आपल्याला जेव्हा आपण खचतो, जेव्हा आपल्याला कुठे वाटतं की आपल्याला करमत नाही आहे म्हणा, किंवा खूप आतमधून निगेटिव्ह एनर्जी येते, खूप लो फील होतं आहे, तेव्हा आपण एकदा तरी मंदिरात गेलंच पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक आत्मविश्वास येतो, प्लस पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यासोबत राहते आणि खूप असं छान वाटतं. सो त्याच्यासाठी एकदा तरी देवळात गेलंच पाहिजे. दिवसातून एकदा नाही जमलं तर वीकमधून एकदा तरी गेलंच पाहिजे. सो असं माझं प्लॅन ठरला की चला आपण जाऊया. छानसं वातावरण होतं आणि छान म्हटलं चला आपण फिरून पण येऊया आणि मंदिरात पण जाऊन येऊया. जेव्हा मंदिरात जातो तेव्हा इतकी पॉझिटिव्ह एनर्जी असते की त्या पॉझिटिव्ह एनर्जीमधून आपल्याला असं वाटतं की वाव, आपणही काहीतरी पॉझिटिव्ह केलं पाहिजे. आपणही आपल्या लाईफमध्ये किती जे काही असेल ते निगेटिव्ह एनर्जी सोडून आपली पॉझिटिव्ह एनर्जीकडे लक्ष दिलं पाहिजे. छान असा विचार केला पाहिजे, पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे. आणि जसं मी नेहमी माझ्या व्हिडिओज सांगते, आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते जितकं छान जगता येईल तितकं जगावं. हां, अडचणी येत राहतील, दुःख येत राहील, सर्व गोष्टी होत राहतील, बट आपण जेव्हा आपली पॉझिटिव्हिटी सोबत ठेवतो, आत्मविश्वास कधीही न खचावता आपला आत्मविश्वास चांगला करतो, छान असं जगतो, पॉझिटिव्हली जगतो, तेवढंच छान. आणि जसं की माझ्या बाळाला घेऊन मी मंदिरात आली होती आणि एकच प्रार्थना करते की जे काही दुःख देवा दे ते पचवण्याची ताकद देव. खूप काही अडचणी येत राहतील, दुःख येत राहतील, प्रॉब्लेम्स येतच राहतील, पण त्याच्यामधून मार्ग काढायची ताकद देवा दे, हेच एक मागणं असतं नेहमी. आणि जसं की माझ्या बाळासाठी मी प्रार्थना करते, औषवंत होऊ दे, गुणवंत होऊ दे, बुद्धिवंत होऊ दे, तसंही प्रार्थना केली, छान असं वाटलं. आणि दुसरं मंदिर होतं विठ्ठल रुक्माईचं, सो तिथंही गेली, बाळाला थोडंसं फिरवलं आणि बाळालाही छान वाटलं थोडंसं बाहेर गेले की. आणि इव्हिनिंगला माझ्या बहिणीचा बड्डेचा प्लॅन होता. माझे दादा वहिनी जे आहेत गावी, ते दादा दादा तर नाही आला, बट वहिनी आणि त्यांचे मुलं आलेले आणि त्यांनी आल आल्यामुळे इतकं घराला घरपण आलं, सर्वजण आले, एन्जॉय करत होतो. आणि त्यांचा बड्डे होता, सो बड्डे सेलिब्रेशन करायचं ठरलं. आणि एक छोटंसं रील म्हणून माझ्या दादाची मुलगी इतकी एनर्जेटिक आहे, म्हटलं चला आपण रील करूया काहीतरी छान असं थोडंसं छान वाटलं होतं रील्स वगैरे करून. आणि अशा रील्स वगैरे केल्या.
आणि जसं की ट्रेंडिंग सॉंग्स असतात त्याच्यामध्ये रील्स वगैरे करतो, ते सर्व केलं. आणि छोटेसे फोटोज काढले, मेमरीज काढल्या की आता ते जाणार होते गावी. सो बाळासोबत आणि त्यांच्यासोबत खूप छान अशा आठवणी, टाईम स्पेंड केला, खूप छान असं वाटलं. आणि हे बड्डेच्या दिवशी छोट्याशा अशा मेमरीज ज्या आठवणीत राहतील. आणि छान असं फोटोज वगैरे काढले, केक कट केला, छान ब्लेसिंग दिल्या, छान अशा मेमरीज स्टोअर केल्या आणि छान असं वाटलं. सर्वजण आले होते गावाकडून आणि माझ्या बाळाला भेटायसाठी. माझी लाडकी मामी घेऊन आली होती, म्हणजेच माझ्या बाळाची मामी. आणि ती अशी छानशा आल्या होत्या, भेटल्या, बोलल्या, त्यांनाही छान वाटलं माझ्या बाळासोबत टाईम स्पेंड केल्यामुळे. आणि तीही इतक्या दिवसांनी भेटली, पण तिलाही वाटलं नाही की आपण काही नवीन आहे. छान असा टाईम स्पेंड केला. आणि हा दादासोबत पण ते छोट्याशा मेमरीज होत्या, छान असं वाटलं. छोटंसं असं छान स्मॉल असं सेलिब्रेशन केलं, केक कट केला आणि सुंदर असं टाईम भेटला. आल्या त्या, छान असं वाटलं. आणि असाच दिवसाचा एंड करू इच्छिते. आणि असा छान असा दिवस गेला आमचा. छोटेसे काही मेमरीज. खूप दिवसापासून ब्लॉग नव्हता आला, सो चला म्हटलं आता ब्लॉग टाकूया, कारण थोडासा बेबीमुळं टाईम नाही मिळत. सो अशा साऱ्या डेज गेल, असे सर्व दिवस गेला, फोटोज वगैरे काढले आणि सो असा होता आमचा दिवस. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाकीचे नवनवीन व्हिडिओज नक्की मी घेऊन यायचा प्रयत्न करेल. अजून काही व्हिडिओजमध्ये चेंजेस करावं असे वाटतं तर नक्की मला कमेंट करून सांगा. तसंच चॅनलला सपोर्ट करा. Thanks for watching. Bye bye.